आमदार नारायण कुचे यांचा अंबड शहरात व्यापारी महासंघाच्या वतीने नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी अंबड व्यापारी महासंघाचे अध्यक्ष द्वारकादास जाधव यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.
ते आज इथं आपल्यामध्ये उपस्थित आहे व सर्व अंबडच्या नागरिकांना एक स्टेज उपलब्ध करून देणं गरजेचं होतं. सगळ्यांची इच्छा होती की आमदार साहेबांचा सत्कार करावा, त्यामुळं आम्ही हा एक छोटासा प्रयत्न केला की आमदार साहेबांना हे स्टेज इथं उपलब्ध करू, सॉरी शहरवासियांना इथलं स्टेज उपलब्ध करून त्यांचा सत्कार करावा. त्यानिमित्ताने आज इथं उपस्थित असलेले माजी आमदार विलास बापू खरात, आमच्या शब्दाला मान देऊन आलेले आखाडे साहेब, मधुकरजी झरेकर साहेब, बाजार समितीचे सभापती अवधूत नाना खडके व सर्वच मान्यवर.
आपल्या अंबड इंदापूर मतदारसंघाचे हॅट्रिक करणारे नारायण भाऊजी कुचे, आपल्या प्रेरणास्थान आपले माजी आमदार विलासबापू खरात आणि आपल्या पंचायत समितीचे पंचायत समिती म्हणतो मार्केट कमिटी सभापती अवधूत नाना खडके, डॉक्टर ठोसर, आपल्या तालुक्याचे अध्यक्ष प्रदीप पवार आणि सर्व कार्यकर्ते, व्यापारी बंधू आणि सर्वच नागरिक बंधूंनो, आजची ही ते आपण अंबड शहर असेल, अंबड तालुका असेल, सर्वांनी भरभरून आंबा आम, आमदार साहेबावर जे प्रेम केलं.
आज अटलजीची जयंती आहे, तर अटलजीचे एक कोटेशन सांगतो. अटलजी म्हणाले की आदमी ने आसमान में उड़ना सीख लिया, आदमी ने आसमान में उड़ना सीख लिया, आदमी ने पानी में तैरना सीख लिया, सिर्फ सीखा नहीं जमीन पे चलना. माणसाने जमिनीवर चालायचं शिकलं पाहिजे. आणि हे अटलजीचं शब्द शब्द हे अटलजीचं स्वप्न हे नारायणराव कुचे यांनी जमिनीवर चालून करून दाखवलेले आहे. आणि
अमर रहे, अमर रहे वाजपेयी. आवाजच निघाला. ज्यांनी या देशाला सगळ्यात मोठी राज्यघटना दिली, ज्यांच्या संविधानामुळे मी या मतदारसंघाचा आमदार झालो, असे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी आणि ज्यांच्या जयंती आपण साजरी करतोय, असे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी उपस्थित असलेले, ज्यांनी मला मुलासारखं प्रेम दिलं, पूर्ण निवडणुकीत धीर दिला, असे माजी आमदार विलासजी बापू खरात, बहुजनासाठी काम करणारे आमचे पूर्ण महाराष्ट्राभर मध्ये काम करतात असे कल्याण ताता आखाडे, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ दीपकभाई ठाकूर, अवधूत नाना तट्टे, देवीदासजी कुचे, औदुंबर बाडळे, डॉक्टर ठोसर साहेब, बबन भाऊ बुंदेलखंडे, तालुका अध्यक्ष प्रदीपजी पवार, रमेश शेठ राठी, ओम प्रकाश उबाळे, द्वारकाभाऊ जाधव, दुर्गादास ताता ताता, संजीव भाऊ राठोड, चंद्रकांतजी चंद्रकांत कारके राष्ट्रवादीचे आहे ना, सचिन भाऊ जाधव.